जिल्ह्यातील 103 गावात दूषित पाणी, ग्रामपंचायतींना उपाययोजना करण्याची सूचना. जिल्ह्यातील जवळपास 103 गावात दूषित पाणीपुरवठा होत असल्याचे समोर आले आहे. या दूषित पाण्यामुळे गावामध्ये आजार पसरायचा धोका निर्माण झाला आहे. तर शेगाव तालुक्यातील 5 ते 6 गावांमध्ये पाणी दूषित झाल्याने नागरिकांना केस गळतीचा त्रास होत असल्याची शंका व्यक्त केली जात होती. तर आता 2102 पाणी नमुन्यांची चाचणी करण्यात आली होती. एकूण गावांमध्ये आजही दूषित पाणीपुरवठा होत आहे. प्रत्येक गावास शुद्ध पाणीपुरवठा करणे अद्यापही शक्य झालेले नाही. बुलढाणा जिल्ह्यात काही गावात दूषित पाणीपुरवठा होत आहे. डिसेंबर महिन्यात जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा आणि भूजल सर्वेक्षण विभागाकडून जिल्ह्यात विविध गावांमध्ये 2102 पाण्याचे नमुने गोळा करण्यात येत होते. प्रयोगशाळेत याची तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये काही गावांमध्ये पाणी नमुने दूषित असल्याचे आढळून आले. हे पाणी पिण्यायोग्य नसल्याचे यावेळी आढळून आले. या विभागाकडून दर महिन्याला जिल्ह्यातील ठिकठिकाणच्या पिण्याच्या पाण्याचे स्रोतातील नमुने घेतले जातात. या पाण्याची प्रयोगशाळेत जैविक तपासणी करण्यात येते. या तपासणीत दरवेळी काही गावातील पाण्याचे नमुने दूषित असल्याचे आढळून येतात. त्यानंतर पाणी शुद्धीकरणासाठी उपाययोजना राबविण्याच्या सूचना आरोग्य विभागाकडून दिल्या जातात. परंतु आजही जिल्ह्यात 100% शुद्ध पाणीपुरवठा होत नाही. या पाणी स्रोतांतील पाणी दूषित असले तर तेथे उपाययोजना केल्या जातात. मात्र यानंतर या स्रोतांबद्दल नियमित शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल यासाठी काळजी घेतली जात नाही. यामुळे या स्रोतातील पाणी पुन्हा दूषित होत असल्याचा अनुभव येत आहे. यावेळीस जिल्ह्यातील 103 गावातील पाण्याचे नमुने दूषित आढळले आहे. यावेळी 2102 पाणी नमुन्याची तपासणी करण्यात आली होती.
बरं, जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा येथे जिल्हाभरातून तसेच लघु प्रयोगशाळा, उपविभागीय प्रयोगशाळा यांच्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्राकडून अणुजीव तपासणीसाठी माहे डिसेंबर अंतर्गत 2102 पाणी नमुन्यांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 103 पाणी नमुने हे दूषित आढळून आलेले आहे आणि त्यांची टक्केवारी 5% आहे.
ज्या गावामध्ये दूषित पाणी आढळून आले त्या गावांना काय नेमकं?
ज्या गावात दूषित पाणी नमुना आढळून आलेले अशा गावांची आपण यादी ही जिल्हा आरोग्य अधिकारी यांना कळवितो, तसेच तालुका स्तरावर गटविकास अधिकारी यांना कळवतो आणि ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे आपल्याकडे पाणी नमुना आला त्यांच्या यमोंनासुद्धा दूषित पाणी नमुन्यांची यादी आपण ईमेलद्वारे तसेच रिपोर्टद्वारे कळविण्यात येते. दूषित आलेल्या पाणी नमुन्यावर योग्य प्रमाणात क्लोरीनची प्रक्रिया केल्यानंतर असा पाणी नमुना आपण सूक्ष्मजीवीय तपासणी पुनर्तपासणी केल्यानंतर पिण्यास योग्य आल्यानंतरच ते पाणी पिण्यासाठी वापरतो किंवा वापरात आणतो.